नमस्कार, मंथन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. हातकणंगले लोकसभा इस्लामपूर शिराळा विधानसभा मतदारसंघात भाजपची पुन्हा नवी खेळी सुरू झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी उद्योगातून घुसखोरी करण्याचा डाव आखला आहे. भाजप आणि अजित पवार गट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला शह देण्याचे राजकारण शिजत असल्याचे संकेत आहेत. हातकणंगले लोकसभा मतदारसंघात युतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान खासदार dhairyasheel mane यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. भाजपमधील वरिष्ठ नेत्यांकडून हातकणंगले लोकसभेसाठी rahul awade यांच्या उमेदवारीसाठी खतपाणी घालून शिंदे गटाला शह देण्याचे कट कारस्थान सुरू आहे. म्हणजेच एकंदरीत dhairyasheel mane यांना आव्हान देण्याचा प्रयत्न जे आहेत ते या ठिकाणी सुरू आहेत. इस्लामपूर शिराळा मतदारसंघात भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, हातकणंगले लोकसभेचे प्रमुख सत्यजित देशमुख, जिल्हा बँकेचे संचालक राहुल महाडिक, राज्य कार्यकारिणी सदस्य samrat mahadik, जिल्हा उपाध्यक्ष जयराज पाटील आदी युवकांचे मोठ बांधण्यासाठी भाजप पुन्हा रंगभरणी करत आहे. या सर्व नेत्यांचे टार्गेट आमदार jayant patil, आमदार मानसिंगराव नाईक आहेत. दोन्ही मतदारसंघात साखर सम्राटांचे नेते आमदार jayant patil आणि आमदार मानसिंगराव नाईक यांच्या पाठीशी ऊस उत्पादकांची ताकद एकवटली आहे आणि त्यामुळेच राष्ट्रवादीतून बाहेर पडलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इस्लामपूर शिराळाच्या सीमेला असलेल्या पुणे बेंगलोर महामार्गालगत साखर कारखानदारीला पूरक असलेला इथेनॉलचा प्रकल्प उभा करत गट निर्माण करण्याची खेळी केली आहे. इस्लामपूर मतदारसंघात भाजपकडून निशिकांत पाटील यांचे नाव पुढे आहे. हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला जातो, तरी या मतदारसंघात भाजपची चाचपणी सुरूच आहे. त्यातच mahadik गटाचे राहुल आणि samrat mahadik वाळवा तालुक्यात आपला गट सक्षम करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. भाजपचे ज्येष्ठ माजी नगरसेवक विक्रम पाटील, भाजप प्रणित रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत यांचा विसर भाजपला पडला आहे. हातकणंगले लोकसभा इस्लामपूर विधानसभा दोन्ही मतदारसंघ शिवसेनेचे पारंपरिक मतदारसंघ आहेत, परंतु युती धर्म सोडून शिवसेनेचे गळ गळचेपी करत असल्याचे दिसत आहे. परंतु आमचे हक्काचे मतदारसंघ आम्ही सोडणार नाही असं जिल्हाध्यक्षांनी आणि तालुकाध्यक्षांनी म्हटलेलं आहे. मंथन news, Kolhapur.